नमस्कार मंडळी, आपले हार्दिक स्वागत आहे आमच्या या आध्यात्मिक प्रवासावर. आमच्या मागच्या व्हिडिओला तुमचा प्रचंड प्रतिसाद मिळाला, हजारो कमेंट्स आले. तुमच्या या उत्सुकतेला उत्तर देत आज आपण प्रवेश करणार आहोत एका अद्भुत जगात, जिथे एका छोट्या बालकाने संपूर्ण ब्रह्मांडाला थक्क केले. चला तर मग श्रीपाद श्रीवल्लभांच्या बालपणातील अविस्मरणीय चमत्कारांच्या या प्रवासासाठी. वर्ष 1320, भाद्रपद शुद्ध चतुर्दशी, रात्रीचे निस्तब्ध क्षण. पिठापूर गावात सर्वत्र शांतता पसरली होती. पण अप्पल राजू शर्मा आणि सुमती यांच्या घरी काहीतरी अपूर्व घडणार होते. अचानक संपूर्ण घरात दिव्य प्रकाश पसरला. असा प्रकाश की रात्र दिवसासारखी उजळून गेली. मधुर सुगंधी वास येऊ लागला. पक्षी रात्रीच्या वेळी गाऊ लागले. आकाशातून दिव्य संगीत ऐकू येऊ लागले. आणि त्याच क्षणी जन्म झाला एका दिव्य बालकाचा. हे केवळ बालजन्म नव्हते मित्रांनो, हे होते साक्षात परब्रह्माचे अवतरण. पहिलं आश्चर्य, त्रिवर्षीय मौन. पण तुम्हाला माहीत आहे का मित्रांनो, हे बालक किती वेगळे होते? जन्मापासून 3 पूर्ण वर्ष या बालकाने एकही शब्द बोलला नाही. तुम्ही कल्पना करू शकता का, आई वडील किती चिंतेत असतील? सुमती देवी रडत म्हणायची, काय चूक झाली आहे माझ्या बाळाला? अप्पल राजू हताश होऊन वैद्य, पंडित सगळ्यांकडे धावत होते. पण जे खरे ज्ञानी होते त्यांना कळत होते, हे बालक निरंतर आंतरिक समाधी स्थितीत आहे. त्याला बाह्य जगाशी संवाद साधण्याची गरज वाटत नव्हती. आणि मग तिसऱ्या वर्षी श्रावण पौर्णिमेच्या दिवशी अचानक हे बाळ उठले आणि स्पष्ट शब्दात म्हणाले, आई, मला भूक लागली आहे, पण सामान्य अन्न नको, मला फक्त भक्तांच्या प्रेमाची भूक आहे. जेव्हा श्रीपाद 5 वर्षाचे झाले तेव्हा त्यांना गुरुकुलात पाठवले. पहिल्या दिवशी गुरुजी म्हणाले, बाळा, आज तू अ हे अक्षर शिक. आणि तेव्हा जे झाले ते ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. श्रीपाद हसले आणि म्हणाले, गुरुजी, अ म्हणजे आकार, उकार, मकार हे तिन्ही एकत्र येऊन ओंकार बनतो आणि हा ओंकार म्हणजेच सर्व वेदांचा सार आहे. गुरुजी स्तब्ध झाले. 5 वर्षाच्या बालकाकडून असे ज्ञान? पुढच्या दिवशी तर श्रीपाद उठले आणि सुरेल आवाजात वेदमंत्र गायला सुरुवात केली. त्यांच्या आवाजात इतकी शक्ती होती की संपूर्ण गुरुकुल दिव्य वातावरणात बुडून गेले. गुरुजींनी साष्टांग प्रणाम केला आणि म्हणाले, हे बालक माझे शिष्य नाही, तर हे माझे गुरु आहेत. आता ऐका एक अविस्मरणीय घटना. एका दिवशी श्रीपाद त्यांच्या मित्रांसोबत गोदावरी नदीवर खेळायला गेले होते. मित्र म्हणाले, श्रीपाद, आम्हाला पलीकडे जायचे आहे, पण नाव नाही. श्रीपाद शांतपणे उठले, हात आकाशाकडे उंच केला आणि गोदावरी नदीचे पाणी 2 भागात विभागले गेले. मध्यभागी कोरडा रस्ता झाला. सर्व मुले आश्चर्याने पाहत होती. श्रीपाद शांतपणे म्हणाले, चला मित्रांनो, आपले पूर्वज तर समुद्र दुभागत होते, आपण तर फक्त छोटी नदी दुभंगली. एका मित्राने विचारले, हे कसे शक्य आहे श्रीपाद?
श्रीपादांचे उत्तर आजही आपल्या जीवनासाठी उपयोगी आहे. जेव्हा तुमच्या मनात पूर्ण श्रद्धा असते आणि कार्य निष्काम भावनेने करता, तेव्हा निसर्गही तुमची मदत करतो. श्रीपाद 8 वर्षाचे असताना भीषण अकाल पडला. लोक अन्न अभावी त्रस्त होत होते. एक दिवस श्रीपादांनी आपली आई सुमतीला सांगितले, आई, आजपासून आपल्या घरात दररोज भुकेल्या लोकांना जेवण द्या. सुमती चिंतेने म्हणाली, बेटा, आपल्याकडेच पुरेसे अन्न नाही. श्रीपाद म्हणाले, आई, माझ्यावर श्रद्धा ठेव, तू फक्त प्रेमाने जेवण वाढ, अन्न कधीच संपणार नाही. आणि मग जे झाले ते अविश्वसनीय होते. दुसऱ्या दिवशीपासून रोज 100 ते 200 लोक जेवायला येऊ लागले. सुमती एकाच भांडीत अन्न शिजवायची, पण ते कधीच संपत नव्हते. लोक म्हणू लागले, सुमतीच्या मुलाकडे दैवी शक्ती आहे. श्रीपाद 10 वर्षाचे असताना गावात विषम आजार पडला. वैद्य, हकीम या सर्वांनीच हार मानले होते. एक आई रडत रडत आली, श्रीपाद, माझा मुलगा मरणासन्न आहे. श्रीपाद त्या स्त्रीच्या मुलाकडे गेले, त्याचा हात हातात घेतला आणि शांतपणे म्हणाले, उठ बेटा, तुझ्या आईच्या प्रेमाची शपथ, तू पूर्ण बरा होशील. त्याच क्षणी त्या मुलाने डोळे उघडले आणि म्हणाला, आई, मला खूप भूक लागली आहे. या बातमीचा प्रसार झाला आणि दूरदूरच्या गावांतून रोगी लोक येऊ लागले. आता ऐका एक अनोखी गोष्ट. एका दिवशी श्रीपाद जंगलात फिरायला गेले. तेथे एक जखमी सिंह पडला होता. वेदनेने कणत होता. सर्व मुले घाबरून पळाली, पण श्रीपाद निर्भयपणे सिंहाजवळ गेले. आणि तुम्हाला विश्वास बसेल का, त्या सिंहाने श्रीपादांशी बोलणी केली. सिंह म्हणाला, तू कोण आहेस जो माझे दुःख समजू शकतोस? श्रीपाद शांतपणे म्हणाले, मी तुझाच आत्मा आहे, तू माझाच शरीर आहे. सिंहाची जखम तात्काळ बरी झाली आणि तो श्रीपादांच्या पाया पडून कृतज्ञता दर्शवू लागला. त्या दिवसापासून जंगलातील सर्व प्राणी, वाघ, अस्वल, हरिण सर्वजण श्रीपादांना आपला मित्र मानू लागले. श्रीपाद 12 वर्षाचे असताना एकदा भयंकर वादळ आले. पाऊस, वीज, गारपीट सर्व एकत्र झाले होते. संपूर्ण गाव धोक्यात होते. लोक धावत श्रीपादांकडे आले, आमचे पीक नष्ट होणार, काहीतरी करा. श्रीपाद घराबाहेर आले, आकाशाकडे पाहिले आणि हात वर करून म्हणाले, हे प्रकृती माते, तू माझी आई आहेस, मी तुझे संतान आहे, माझ्या भक्तांवर कृपा कर. काही मिनिटातच वादळ शांत झाले, ढग विखुरले गेले आणि सुंदर इंद्रधनुष्य दिसले. गावकरी म्हणाले, हा मुलगा तर निसर्गाचा सम्राट आहे. जेव्हा श्रीपादांची कीर्ती पसरली तेव्हा दूरदूरचे विद्वान त्यांची चाचणी घेण्यासाठी आले. 12 महापंडित आले आणि कठीण प्रश्न विचारले, बाळा, सृष्टीचे मूळ कारण काय? गुरुजी, प्रश्नच चुकीचा आहे. सृष्टी ही कार्य नाही, ती तर परब्रह्माची लीला आहे.
त्यांनी दुसरा प्रश्न केला, वेदांत शास्त्राचा सार काय? तर श्रीपादांनी उत्तर दिले, तत्वमसी, तूच ते आहेस, बाकी सर्व काही विस्तार आहे. सर्व आश्चर्याने 12 महापंडित एकमेकांकडे पाहू लागले. त्यांनी साष्टांग प्रणाम केला. तुम्ही आमचे गुरु आहात असे म्हणले आणि निघून गेले. काशीत एक गरीब ब्राह्मण भेटला. तो रडत म्हणाला, स्वामीजी, माझी मुलगी लग्नाच्या वयात आली, पण पैसे नाहीत. श्रीपादांनी त्याला काही माती दिली. ही माती घरी नेऊन अंगणात विखूर, उद्या पहा काय होते. दुसऱ्या दिवशी संपूर्ण अंगण सोन्याच्या नाण्यांनी भरलेले होते. त्या ब्राह्मणाचे आनंदाश्रू डाळले. श्रीपाद खरोखरच साक्षात परमेश्वर आहे हा त्याला विश्वास झाला. 14 वर्षाचे झाल्यावर श्रीपादांनी घोषणा केली, आई बाबा, आता माझी तीर्थयात्रा सुरू होणार आहे. मी जगभरातील भक्तजनांचे कल्याण करेल. सुमती आणि अप्पलराजूंचे डोळे भरून आले. श्रीपाद म्हणाले, रडू नका, मी फिजिकली दूर जाईल पण आध्यात्मिकरित्या नेहमी जवळ राहील. जो कोणी माझे नाव श्रद्धेने घेईल मी त्याच्या मदतीला धावून जाईल, हे वचन आहे. मित्रांनो, असे चमत्कार फक्त 700 वर्षापूर्वीच घडले असे नाही. आजही हजारो भक्त अशाच चमत्कारांचा अनुभव घेत आहेत. अचानक आर्थिक समस्या सुटणे, आजारापासून बरे होणे, संकटकाळी मदत मिळणे. श्रीपादांचे ते वचन आजही कायम आहे. जो कोणी माझे नाव श्रद्धेने घेईल मी त्याच्या मदतीसाठी धावून जाईल. तुमच्या दैनंदिन जीवनात श्रीपाद स्वामींचे स्मरण करा. सकाळी उठताना श्रीपाद राजशरण प्रपद्य, जेवणाआधी पहिला घास त्यांना समर्पित करा. रात्री झोपताना दिवसभराच्या चुका माफ करण्याची प्रार्थना करा. मित्रांनो, आजच्या या प्रवासात आपण पाहिले की श्रीपाद केवळ संत नव्हते, ते चालते फिरते चमत्कार होते. त्यांनी शिकवले श्रद्धा आणि भक्तीची अपार शक्ती, सर्व प्राण्यांमध्ये एकच आत्मा आहे, निष्काम सेवेचे महत्त्व. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत श्रीपादांची तीर्थयात्रा, काशी, प्रयाग, वृंदावनमधील महान चमत्कार, संतांसोबतचे दिव्य संवाद. तुमचे अनुभव कमेंट्सद्वारे नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पवित्र कथा ऐकल्याचे पुण्य तुमच्या जीवनात घडो. श्रीपाद राज शरण प्रपद्य. जय श्रीपाद श्रीवल्लभ.